लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाचा निर्णय यावेळेस सरकारने घेतलेला आहे. तर पहिल्यांदाच हा निर्णय सरकारने घेतलेला आहे, कारण की लाडक्या बहिणींना हे 3000 रुपये दिले जाणार आहे. तर 450 कोटी रुपये देण्यात आलेला हा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तर लाडक्या बहिणींना आता 3000 रुपये देण्याचा देखील निर्णय सरकारने घेतलेला आहे. महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. महिलांना मिळणार 3000 रुपये, एक जबरदस्त निर्णय महिलांसाठी घेतलेला आहे. आतापर्यंत हा निर्णय कधी घेतलेला नव्हता सरकारने. तर काय निर्णय घेण्यात आला सर्व काही माहिती सांगणार आहे व्हिडिओमध्ये, परंतु त्याच्या आधी तुम्हाला Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि नवीन नवीन नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला चॅनलला नक्कीच तुम्हाला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा, ज्या माता बहिणी पात्र असणार आहे, अपात्र असणार आहे, तर अशा महिलांनी आदिती तटकरे यांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे, कारण की 450 कोटी रुपये देण्याचा आदेश हे सरकारने घेतलेला आहे. आता महिलांना 3000 रुपये देण्यात येणार आहे. तर संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून घ्या, कारण की आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी असणार आहे. 3000 रुपये तुम्हाला देण्याचा निर्णय ह्या सरकारने घेतलेला आहे. तर 2025 हे नेटकं सुरू झालेलं आहे. तर 3000 रुपये हे सरकार तुम्हाला देण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी 3 आनंदाचे निर्णय इथे जाहीर झालेले आहे. तर पहिल्यांदाच 2025 मध्ये इतका मोठा निर्णय ह्या लाडक्या बहिणींसाठी घेण्यात आलेला आहे. तर 3000 रुपये कसे मिळवायचे त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु या 12 बँकमध्येच हे पैसे तुम्हाला येणार आहे. तर कोणत्या त्या 12 बँक असणार आहे आणि तुम्हाला कसे 3000 रुपये मिळणार, तर सविस्तर माहिती समजून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. कारण की बघा, फेब्रुवारीचा हप्ता हे देण्याची सुरुवात झालेली आहे.
1 कोटी 35 लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत. आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं, आता पुढच्या 4-5 दिवसात काळजी करू नका, त्यांनाही पैसे मिळणार आहेत आणि तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही, कोणी आढावा घेऊ शकणार नाही.
फेब्रुवारीचा हप्ता देखील मोठी अपडेट आज आपण बघणार आहोत आणि कोणत्या त्या 12 बँकेमध्ये 3000 रुपये तुम्हाला दिले जाणार आहे, तर त्याची संपूर्ण माहिती देखील याच व्हिडिओमध्ये बघणार आहेत. आणि त्यासोबत कोणत्या जिल्ह्यामध्ये 3000 रुपये वाटपाची सुरुवात झालेली आहे, तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. की पात्र महिला अपात्र महिला असा काही विषय राहणार नाही, सर्व महिलांना हे सरसकट पैसे दिले जाणार आहे जे 3000 रुपये मिळणार आहे ते. तर देवेंद्र फडणवीसनी काय सांगितले तुम्ही न्यूजमध्ये बघा.
आम्ही परत घेतले नाही, परत मागणार नाही. आणि म्हणून जे नियमाच्या बाहेर फायदा घेतायत त्यांचा फायदा निश्चितपणे बंद होईल, त्याची सुरुवात आम्ही केली आहे. कुठलेही नवीन निकष.
तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर सरसकट ह्या महिलांना पैसे दिले जाणार आहे आणि 3000 रुपये ह्या सगळ्या महिलांना इथे दिले जाणार आहे. कोणतीच महिला पात्र न अपात्र नसणार आहे, सगळ्या महिलांना 3000 रुपये दिले जाणार आहे. सर्वात मोठा निर्णय जो आतापर्यंत कधीच सरकारने घेतलेला नव्हता, सगळ्यात चांगला आणि सगळ्यात मोठा निर्णय हा ह्यावेळेस सरकारने घेतलेला आहे. तर या निर्णयाच्या माध्यमातून फेब्रुवारी मध्ये बहिणींना 3000 रुपये दिले जाणार आहे आणि त्याचसोबत लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याची तारीख देखील इथे जाहीर झालेली आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे, तर व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत तुम्हाला व्हिडिओला बघायचं आहे. आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर देखील तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचे असणार आहे. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघायसाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्कीच पाहावं लागणार आहे. तर बघा, माता बहिणींना 3000 अधिक 2100 रुपये त्यांना दिले जाणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये, कारण की शासन निर्णय देखील इथे आलेला आहे.
3000 आणि 2100 तुम्हाला कसे मिळणार, त्यासाठी काय करावं लागणार आहे आणि या 12 बँकेमध्येच तुम्हाला ते 3000 आणि जे 2100 रुपये असणार आहे ते या 12 बँकेमध्येच येणार आहे. तर कोणत्या त्या 12 बँक असणार आहे ज्यामध्ये 3000 रुपये आणि 2100 रुपये टाकल्या जाणार आहे, तर संपूर्ण माहिती हे जाणून घ्या आजच्या व्हिडिओमध्ये. काही जिल्ह्यांची ते निवड देखील झालेली आहे, तर संपूर्ण सविस्तर समजून घ्या. तर लाडक्या बहिणींसाठी 3 खूप आनंदाच्या बातमी इथे असणार आहे आणि असा निर्णय सरकारने घेतला जो आतापर्यंत कधीच त्यांच्यासाठी घेतलेला नव्हता. तर 3000 रुपये महिलांना दिले जाणार आहे, त्यासोबत 2100 रुपये सुद्धा महिलांना मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना तुमच्या समोर अत्यंत महत्त्वाचे 3 बातमी इथे आलेल्या आहे आणि सरकारने 3000 रुपये तुम्हाला देण्याचा ते निर्णय देखील घेतलेला आहे. तर अतिशय आनंददायक आजचा व्हिडिओ असणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ आणि आजचा टॉपिक तुमच्यासाठी ठरणार आहे. तर व्हिडिओला तुम्हाला नक्कीच एंडपर्यंत बघणं गरजेचे असणार आहे, तरच तुम्हाला व्हिडिओमधली संपूर्ण माहिती कळणार आहे आणि जे 3000 रुपये आणि 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार त्याची सविस्तर माहिती हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, की तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. खूप आनंदाची बातमी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला एंडपर्यंत बघणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. कारण की जर तुम्ही ना व्हिडिओला बघला नाही तर तुम्हाला जी आनंदाची बातमी आहे ते कळणार नाही, 3000 रुपये कशा पद्धतीने मिळणार ते सुद्धा तुम्हाला समजणार. तर मित्रांनो, भरपूरशा महिलांना असं वाटत होतं की ज्या अपात्र झाल्या की त्यांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतल्या जाणार का, त्यांना ते 3000 रुपये मिळणार काय? तर सगळ्या महिलांना इथे 3000 रुपये मिळणार आहे आणि 2100 रुपये देखील मिळणार आहे आणि फेब्रुवारीचा हप्ता देखील त्यांना मिळणार आहे. परंतु तुम्हाला सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि मिस न करता व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. संपूर्ण माहिती, संपूर्ण प्रोसेस आणि जे तुमचे डाऊट्स असणार आहे ते सगळे डाऊट या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार आहे. कारण की 3000 रुपये सगळ्या महिलांना इथे दिले जाणार आहे आणि 2100 रुपये देखील या महिन्यात सगळ्या महिलांना दिले जाणार आहे. जो फेब्रुवारीचा 8वा हप्ता असणार आहे त्यासोबत त्या महिलांना इथे दिले जाणार आहे. तर अशी जर चिंता तुम्हाला असेल तर सगळी चिंता इथे तुमची खतम झालेली आहे, टेन्शन तुम्हाला घ्यायचं नाही आणि सगळ्या महिलांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. सरसकट त्या महिलांना पैसे मिळू शकतात. तर 3 आनंदाच्या बातमी इथे तुमच्यासाठी आणलेल्या आहे.
तर वेगवेगळ्या प्रसार माध्यमांकडून सुद्धा किंवा वर्तमानपत्रांमधून सुद्धा जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भातली समज गैरसमज हा काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. खरं तर आजपर्यंत आम्ही कुठल्याही आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे त्यांच्यापैकी कुठल्याही लाडक्या बहिणीचे पैसे किंवा लाभ हा परत घेण्यात आलेला नाहीये, हे मला आपल्या माध्यमातून निश्चितपणाने स्पष्ट करायचं.
तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आदिती मॅडमनी सांगितलेलं आहे. सरसकट सगळ्या महिलांना इथे पैसे दिले जाणार आहे. 3 आनंदाच्या बातमी इथे तुमच्यासाठी आलेल्या आहे. परंतु त्याच्यामुळे एक दुःखद बातमी आणि एक खूप अतिशय महत्त्वपूर्ण बातमीकडे आज आपण वळणार आहोत. तर जाणून घ्या सविस्तर माहिती की ज्यामुळे तुम्हाला क्लिअर परिस्थिती काय आहे ते तुम्हाला समजणार आहे की कोणत्या बहिणी अपात्र झाल्या, का अपात्र झाल्या, लक्षपूर्वक जाणून आणि त्यानंतर 3000 रुपये तुम्हाला कशाचे दिले जाणार आहे आणि कोणत्या महिलांना दिले जाणार आहे आणि जे 450 कोटी महिलांना इथे पैसे देण्यात येणार आहे तर कोणत्या त्या महिलांना पैसे देण्यात येणार आहे आणि कोणत्या त्या बँक ज्या 12 बँक असणार आहे, कोणत्या त्या 12 बँकेमध्ये तुम्हाला पैसे दिले जाणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घ्या. लक्षपूर्वक ऐका. 5 लाख महिला इथे रद्द झालेल्या आहे. 5 लाख महिलांचे अर्ज इथे अपात्र झालेले आहेत. एक अशी बातमी समोर आलेली आहे की 10 लाख महिला इथे अपात्र होणार आहे. राज्य सरकारचा मोठा नियम इथे आलेला आहे. IT खात्यातून हे यादी मागवलेली आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधून राज्य सरकारने ही यादी मागवली गेली आहे. तर आता 10 लाख महिला इथे अपात्र होणार आहे. ज्या 5 लाख महिला होत्या ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या, तर ते तर माहिती तुम्हाला माहिती आहे की ज्या 5 लाख महिलेला इथे बाहेर काढण्यात आलेला आहे, ज्या संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होत्या. मी मागील व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला सांगितलेलं होतं की त्या याप्रमाणे त्यांना बाहेर काढले आहे. तर अशा महिलांची संख्या 5 लाख महिला इथे होत्या ज्यांना बाहेर काढण्यात आलेलं होतं, परंतु आणखी अजून 10 लाख महिलांना इथे अपात्र करण्यात येणार आहे. तर जे इन्कम टॅक्स असणार आहे, आयकर विभाग जे असणार आहे, तर त्यामधून लाडक्या बहिणींची तपासणी करण्यात येणार आहे. अशा प्रकारे त्यांच्या बँक खात्याची तपासणी करून त्या 10 लाख महिलांना इथे अपात्र करण्यात येणार आहे. ही थोडी धक्कादायक बातमी आहे, परंतु आता बहिणींना मिळणार 3000 रुपये आणि 2100 रुपये देखील फेब्रुवारीचे मिळणार. तर बहिणींसाठी 450 कोटी हे राज्य सरकारने मागून घेतलेले आहे. दुसरीकडे हे बातमी सुरू होती की राज्य सरकार काय करणार आहे की 3000 रुपये हे देणार आहे, पण ज्या 5 लाख महिला इथे रद्द झाल्या आणि आणखी ज्या 10 लाख महिला रद्द होणार आहे, तर त्यांचे पैसे सरकार हे परत घेणार का? आदिती तटकरे मॅडमनी याला उत्तर दिलेले आहे. तर मॅडमनी डायरेक्ट इथे सांगितलेलं आहे की कोणत्याही माता बहिणींचे पैसे इथे पैसे वापस घेतले जाणार नाही, म्हणजेच परत त्यांचे पैसे घेतले जाणार नाही जे त्यांना लाडकी बहीण योजनेसंबंधित दिलेले होते. तर ज्या माता बहिणींनी आतापर्यंत 6-7 किंवा 2-4 हप्त्यांचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यापासून एकही हप्त्यांचे पैसे इथे परत घेतले जाणार नाही, अशा प्रकारे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर ज्या अपात्र बहिणी असणार आहे तर त्यांना 450 कोटीची इथे रक्कम आतापर्यंत वाटल्या गेलेली होती. तर ते जे पैसे दिलेले आहेत तर ते कुठल्याही परिस्थितीत परत घेतल्या जाणार नाही, असे क्लिअर आदिती तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे. तर ज्या माता बहिणी अपात्र आहे त्यांना अपात्र केले, परंतु त्यांचे एकही रुपया हे आतापर्यंत दिलेले असेल तर त्यांच्यापासून परत घेतल्या जाणार नाही. तर असे खूप आनंदाची बातमी हे राज्यामध्ये पसरलेली आहे. आता कोणत्या माता बहिणींना 3000 रुपये मिळणार आहे आणि कोणता जो नियम असणार आहे जो सरकारने पहिल्यांदाच घेतला आहे, तर ते सुद्धा माहिती जाणून घ्या. तुम्ही जर आता निकषात बसत नसेल, तुमचं इन्कम जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, तुमच्या घरी 4 व्हीलर गाडी असेल, तुमच्या घरी कोणी आयकर भरत असेल किंवा कोणी गव्हर्नमेंट जॉबर असेल किंवा काही जरी नसलं आणि तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्तची जर जमीन असेल, अशा ज्या बहिणी असणार आहे तर त्यांना सरकारने अशा प्रकारे सांगितलं आहे की स्वतःहून तुम्हाला ज्या तुमच्या एरियाच्या जे महिला बाल विकास मंडळ असेल तर तिथे तुम्हाला जाऊन स्वतःहून अर्ज करायचा आहे. तर अशा बहिणींचं देखील सरकारने कौतुक केलेलं आहे, देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केलेलं आहे. आता बघा, कोणती इथे नवीन निकष जे निकष होते ज्यामध्ये 2.5 एकर जमीन आणि जे तुमच्याकडे चारचाकी वाहन ते वाहन, जमिनीची अट, सरकारी नोकरी, कोणी इन्कम टॅक्स भरणारा नसावा, तर या सर्व अटी आधीपासून होत्याच. आता पडताळणी थोडीशी कडक पद्धतीने इथे होणार आहे. चारचाकीकरिता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन बघत असतील, तुमच्याकडे अंगणवाडी सेविका चेक करण्याकरिता आल्या होत्या का ते तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा, जे पुणे जिल्ह्यामध्ये 1.5 लाख ज्या महिला होत्या त्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी आढळून आलेली होती. तर दुसरी गोष्ट अशी असणार आहे, जर तुम्ही अपात्र असाल, जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही अपात्र असाल तर तुम्ही अर्ज करून नक्की सरकारला असं सांगा की तो आमचा लाभ बंद करा. तर असा अर्ज करून तुम्हाला सरकारला सांगायचं आहे की तुमचे आधीचे पैसे बिलकुल वापस घेतले जाणार नाही. पैसे तुमच्याकडे आले असेल, तुम्ही खर्च केले असेल म्हणून ते पैसे काही तुमच्याकडून परत घेतले जाणार नाही. तुम्हाला आम्हाला हा लाभ नको असा म्हणून तुम्हाला ते अर्ज करून सरकारला द्यायचा आहे, जेणेकरून ज्या लाभार्थी महिला असतील त्यांना पैसे मिळणार आहे. कोणत्या बहिणींना 3000 रुपये मिळतील आणि जे गॅस सिलेंडरचे असणार आहे अन्नपूर्णा योजनेसंबंधी 830 रुपये तुम्हाला मिळते ते कोणाला मिळतील, कोणत्या जिल्ह्यामध्ये राशन कार्डवर प्रति जणांना हजार हजार रुपये दिले जाणार आहे, संपूर्ण माहिती जाणून घ्या. आनंदाच्या बातमीकडे वळूयात. काल एक GR आलेला होता राज्य शासनाचा की राशन कार्डवर प्रति व्यक्तीला हजार हजार रुपये दिले जाणार, 170 रुपये तुम्हाला प्रति महिन्याला दिले जाणार आहे. तर राशन कार्डवर प्रति व्यक्ती हे 170 रुपये तुम्हाला दिले जाणार आहे. तर हा 3 विभागामध्ये सुरू करण्यात येणार आहे. कोणते ते विभाग असणार आहे ज्यामध्ये 3 जिल्हे असणार आहे आणि त्या 3 जिल्ह्यामध्ये 170 रुपये प्रति कुटुंबाला दिले जाणार आहे. तर बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि नागपूरमध्ये आणि अमरावती विभागामध्ये या 3 विभागामध्ये अशा प्रकारे वाटप करण्यात येणार आहे. 3 विभाग असणार आहे. तर या 3 विभागामध्ये भरपूरसे जिल्हे येत असतो, तर त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 170 रुपये प्रति कुटुंबाला इथे दिले जाणार आहे, प्रति व्यक्तीला दिले जाणार आहे. भरपूरशा जिल्ह्यामध्ये हे पैसे दिले जाणार आहे, जसं की नांगोली आहे, परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर. तर भरपूरशा जिल्ह्यामध्ये हे वाटप सुरू होणार आहे. विभागामध्ये 14 जिल्ह्यांची निवड केलेली आहे. शेतकरी आत्महत्याग्रस्त जे जिल्हे असणार आहेत तर त्यांची इथे निवड केलेली आहे. हे शेतकरी कुटुंबाला पैसे दिले जाणार आहे, शेती करणाऱ्या कुटुंबाला जे पैसे दिले जाणार आहे. तर त्यासाठी शेती तुम्ही स्वतः करत असाल आणि त्यासाठी गरजेचे असणार आहे की तुम्ही स्वतः शेतकरी असणे गरजेचे असणार आहे, तरच तुम्हाला या लाभ मिळणार आहे. तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, या संबंधित माहिती जाणायची असेल तर तुम्हाला राशन कार्ड असेल तर ते राशन कार्ड घेऊन राशनच्या दुकानामध्ये जाऊन या संबंधित थोडी माहिती तुम्हाला तिथे विचारपूस करायची आहे. याचा जो GR असणार आहे तो 7 फेब्रुवारी 2025 मध्ये इथे आलेला आहे. तर बघू शकता इथे 2-4-5 दिवसाआधीच हा GR आलेला आहे. तुमच्या राशन कार्डच्या दुकानात तुम्हाला राशन कार्ड घेऊन जायचं आहे आणि नक्कीच ते माहिती तुम्हाला विचारायची आहे की अशा प्रकारे GR आलेला आहे, तर तुम्हाला तिथे ते माहिती मिळून जातील. तर तिथे जाऊन तुम्हाला विचारपूस करणे आवश्यक असणार आहे. राशन कार्डवर पैसे सुरू झालेले शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारे तुम्हाला तिथे विचारायचं आहे. तुम्हाला घ्यायचं आहे त्यावर राशन कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुक, तर अशा प्रकारे तुम्हाला तो फॉर्म तिथे देऊन द्यायचा आहे. दिलं तर तुम्हाला प्रति माणूस 170 रुपये तुम्हाला दिले जाणार आहे. तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती असेल तर तितक्या व्यक्तीनुसार तुम्हाला 170 रुपये प्रति महिन्याला दिले जाणार आहे. तुमच्या कुटुंबात प्रति व्यक्तीचे तुम्हाला हे पैसे देत असतो. तर तुम्हाला जो नवीन GR आलेला आहे तर त्या संबंधित तुम्हाला नक्कीच ते राशन धान्याच्या दुकानामध्ये जाऊन विचारायचं आहे आणि ह्या संबंधित तुम्हाला शेतकऱ्यांसाठी नवीन योजना निघालेली आहे अशा प्रकारे तुम्हाला सांगायचं आहे. आणि तो फॉर्म जे मी तुम्हाला डॉक्युमेंट सांगितले आहे ते नेऊन द्यायचे आहे आणि जो लाभ आहे तो लाभ तुम्हाला परिपूर्ण घ्यायचा आहे. जर तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला हा लाभ सोडायचा नाही, हा लाभ तुमच्यासाठी असणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा लाभाचा फायदा आवश्यक उचलणे गरजेचे असणार आहे. आता 3000 रुपये कोणाला येतील तर लक्षपूर्वक माहितीला आहे का, भरपूरशा माता बहिणींना इथे भरपूरशे हप्ते इथे जमा झालेले नाहीत आहे आणि भरपूरशा माता बहिणींना इथे पूर्ण हप्ते जमा झाले. तर कोणाला डिसेंबरचा नाही झाला आणि कोणाला जानेवारीचा हप्ता जो मागच्या महिन्यामध्ये वाटप सुरू झालेला होता तो देखील त्यांना मिळालेला नाही. तर बघा, ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही तर त्यांना खुशखबर असणार आहे की जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा हप्ता त्यांना एकत्र इथे सरकार देणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 3000 रुपये इथे दिले जाणार आहे. माता बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही तर डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी अशा प्रकारे 4500 रुपये तुम्हाला दिले जाणार आहे. आणि ज्यांना भरपूर हप्ते मिळाले नाही जुलै ऑगस्टपासून तर त्यांना डायरेक्ट 12,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले जाणार आहे. आता त्या 12 बँक कुठल्या असणार तर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये पैसे टाकले जाणार आहे. सगळ्यात आधी पोस्ट पेमेंट बँकमध्ये हे पैसे टाकले जात असतो. त्यानंतर जे दुसरी बँक जे असणार आहे तर स्टेट बँकमध्ये, कॅनरा बँकमध्ये, युनिको बँकमध्ये, युको बँकमध्ये, bank of Baroda, bank of India, तर पंजाब नॅशनल बँक, तर भरपूरशा बँकेमध्ये हे पैसे टाकले जात असतो. परंतु सगळ्यात आधी SMS हे बँक जे असणार आहे तर पोस्ट पेमेंट बँकमध्ये हे पैसे सगळ्यात आधी येत असतो. तुम्हाला आतापर्यंत ज्या ज्या बँकेमध्ये पैसे आले तर त्या त्या बँकमध्येच तुम्हाला पैसे येणार आहे. तुम्हाला कुठली इथे काळजी करायची गरज नसणार आहे. पण जर तुम्हाला आधार लिंकिंगचा प्रॉब्लेम झाला असेल आणि मागचा हप्ता तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्हाला DBT active आहे का आणि तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे का ते देखील तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला बँकमध्ये तुमचं आधार कार्ड घेऊन आणि बँक पासबुक घेऊन जायचं आहे आणि तिथे विचारायचं आहे. आणि जे पोस्ट पेमेंट बँक असणार आहे त्यांना जे पैसे येतात ते SMS त्यांना येत नाही, तर तिथे जाऊन तुम्हाला जे ऑफिशियल नंबर आहे त्यावर तुम्हाला विचारायचं आहे. तर बरेचसे अपडेट इथं झालेले आहे. तर बघा 5 लाख महिला इथे अपात्र झाल्या होत्या आणि अजून 10 लाख महिला इथे अपात्र होणार आहे. तर आपल्या ज्या चॅनलवरती व्हिडिओ आहे तर संपूर्ण व्हिडिओ ज्या लाडकी बहीण योजनेसंबंधित मी अपलोड केलेला आहे तर ते व्हिडिओ तुम्हाला स्टेप बाय स्टेप बघायचे आहे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू आणि महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.